अक्कलकुवा तालुक्यातील बहुसंख्य युवक अयोध्या या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्रांच्या दर्शनासाठी निघाले आहेत. त्या अनुषंगाने जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती शंकर पाडवी तसेच जिल्हा परिषदेचे माजी सदस्य कपिलदेव चौधरी व शिवसेनेचे संजय ठाकरे यांनी शुभेच्छा दिल्यात. तालुक्यातील काकडी आंबा, तालंबा, पेचरीदेव, पोरांबी, गवाळी, खडकुना, टावली, डोडवा अशा इतर 80 ते 90 युवकांनी श्रीराम मंदिर अयोध्या या ठिकाणी दर्शनासाठी रवाना झालेले आहेत. त्यांच्यासोबत सरपंच, उपसरपंच हे देखील बहुसंख्येने रवाना झालेले आहेत.